राज्यातील युवा प्रशिक्षणार्थींना सेवेत सामावून घ्या अन्यथा देहू ते मंत्रालयावर पायी दिंडी धडक मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती चिखलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानव मित्र संघटनेचे सर्वे सर्व तथा महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थी संघटना पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख हा तुकाराम बाबा महाराज यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली तुकाराम बाबा महाराज म्हणाले की राज्यातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींच्या न्याय हक्कासाठी सोळा जानेवारीला मुंबईच्या आझाद मैदानावर मोर्चा काढला चार फेब्रुवारी रोजी सांगली येथील आझाद व्यायाम मंडळ ते जिल्हाधिकारी कार्यालय पारि जात जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले राज्यातील एक लाख दहा हजाराहून अधिक प्रशिक्षणार्थीवर बेरोजगाराची कुऱ्हाड कोसळली आहे शासनाने याचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा ही आपली प्रमुख मागणी आहे शासनाने याचा गंभीर्याने विचार न केल्यास येत्या चार मार्च रोजी श्री क्षेत्र देहू येथील श्री संत तुकाराम महाराज यांच्या गाथा मंदिर ते मंत्रालय पायदिंडी काढण्यात येणार असल्याचे आज तुकाराम बाबा महाराज यांनी सांगली येथील पत्रकार परिषदेत सांगितले कवठे वार्ता न्यूज साठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट ठिकाणी माननीय कलेक्टर साहेबांच्या भेटीसाठी आम्ही आलो मुख्यमंत्री विभाग कार्यप्रशेषेच्या अंतर्गत महाराष्ट्रामधील जे युवक आहेत त्यांचा प्रश्नाच्या अनुषंगाने गेले अनेक दिवस आंदोलन रस्ता रोक आंदोलन असतील मोर्चे असतील महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्रामधून असतील किंवा महाराष्ट्रामध्ये असतील अनेक ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी आपली व्यथा मांडण्याचं काम केलं आणि त्याच अनुषंगाने माननीय श्री बरशेष गोगालेसाहेब जेव्हा जतच्या दौऱ्यावर आले त्यावेळेस देखील ते मठावरती आमच्या आले त्या देखील सकारात्मक दृष्टीतून आमची व्यथा त्यांना सांगितली आणि त्या अनुसंगाने त्यांच्याशी तें पाठपुराव करत असताना माननीय श्री एकनाथजी शिंदेसाहेबांची जी सातत्यपूर्वक संपर्कामध्ये असते आणि त्याच अनुसंगाने आमची व्यथा सांगत असताना पूर्ण महाराष्ट्रातल्या युवकांचा जो प्रश्न होता तो सातत्यपूर्वक मुलं काय करायचं या विषयावरती होते आणि त्याच अनुसंगाने येणाऱ्या महाशिवरात्रीच्या दिवशी आम्ही मान्य भरश गोगोले साहेबांना फोन लावला की आम्ही पुढल्या आंदोलनाची तयारी लागलो हो आहोत आमची पुढची दिशा काय तर त्यांनी सांगितलं की आम्ही दोन दिवसात तुम्हाला आम्ही सांगू दोन दिवस सांगू म्हटल्यानंतर आम्ही दोन दिवस पुन्हा थांबलो आणि काल सकाळी आम्ही मान्य भरचर गोगोले साहेबांच्याकडे पुन्हा आमची मा मुलं पाठवून दिली रायगड जिल्ह्यातील जे मुख्यमंत्री वा कार्य काम करणार मुलं साहेब आम्ही येऊ का कसं काय नाही म्हणजे तुम्ही काय येऊ नका त्या ठिकाणी आमची मुलं गेली आणि त्या मुलांनी त्या ठिकाणी माननीय भरश्वर गोगाळे साहेबांची भेट घेतली आणि भेट घेतल्यानंतर माननीय भरश्वर साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीचं एक सकारात्मक दृष्टीतून त्यांनी आम्हाला उत्तर दिलं की आपण काही काय मोर्चे किंवा आंदोलन करण्याची गरज नाही येणाऱ्या तीन किंवा चार तारखेपासून आपल्याला आम्ही शंभर टक्के मुख्यमंत्री एकनाथ देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब हे चांगल्या पद्धतीने दृष्टीतून त्या ठिकाणी विचार करत आहेत आणि तुमचा निर्णय शंभर टक्के वा… मदतवाढ हो या ठिकाणी होणार आहे तुम्ही कुठल्याही पद्धती रस्त्यावर उतरायची गरज नाही आंदोलन करण्याची गरज नाही अशा पद्धतीचं त्यांनी अभिवाचन त्या ठिकाणी दिलेलं आहे आम्ही त्याचं स्वागतच करतो आहे आनंदच उत्सव साजरा करतो आहे पण जर समजा सरकारने आमचा विचार करून चार तारखेपत्र आमचा जर विचार नाही केला किंवा जर सांगितलं नसता आम्ही ग बसलो असं जर सरकारला वाटत असेल तर त्याही पद्धतीनं आम्ही एक पर्याय मार्ग या ठिकाणी काढलेला आहे तो म्हणजे चार तारखेपत्र आम्ही सरकारची वाट बघणार चार तारखेपर्यंत सरकारने निर्णय देतो म्हणून सांगितलेला त्या पद्धतीचं आमच्याकडं मोबाईलमध्ये त्यांनी त्याची बाईट पण देखील आम्हाला त्यांनी पाठवलेली आहे त्या बाईट बाईटच्या अनुषंगाने समाधानकारक बाईट त्यांची आहे त्यामुळे त्यांचं स्वागतच करतोय खूप चांगल्या पद्धतीचं मुलांच्या बाबतीत त्यांनी सांगितलेलं आहे आम्ही निस्ता फोनवरती बोलल्यानंतर ह्या गोष्टी न संपता त्यांनी स्वतः त्या ठिकाणी बाईट पाठवून देऊन समाधानकारक उत्तर दिले जर समजा आमच्या मागण्या मान्य झाल्या तर आम्ही देहू या ठिकाणी जगद्गुरु तुकारामांची बीज येणाऱ्या सोळा तारखेला आहे आमच्या मठावरती देखील असते जगद्गुरु तुकारामांचे बीजच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात कार्यक्रम देहूमध्ये होत असतो आणि त्याच अनुषंगाने आम्ही येणाऱ्या चार तारखेला देहूमध्येच जगद्गुरू तुकारामांचे गाता मंदिर जे आहे त्या गाता मंदिरापासून आम्ही सर्वजण एकत्र जमणार आहोत त्या ठिकाणी गाता मंदिराचं दर्शन घेऊन जगदूर तुकाराम भक्ती आणि एक प्रतीक त्या ठिकाणी आहे जे महाराष्ट्राने आजमवलेलं आहे त्या ठिकाणी आम्ही नतमस्तक होऊन माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांची जे आर जर निघाला तर त्याच ठिकाणी आम्ही त्या तिघांचे दत्तमूर्ती ह्या रूपाने बघून त्या ठिकाणी त्यांचा दूध अभिषेक करून आनंद उत्सव साजरा करू आणि जर जे आर नाही निघाला तर तेवढ्याच संख्येने मुंबईच्या दिशेनं पायी दिंडी ही टाळ मृदंगाच्या गजरामध्ये मुंबईच्या दिशेनं मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी आम्ही जाण्याचा निर्णय ह्या ठिकाणी घेतलेला आहे आणि सरकार ह्या ठिकाणी सकारक दृष्टीकोनं आमचा विचार करेल आणि ती वेळ आमच्यावर येऊ नये आणि जर वेळ आली तर त्या ठिकाणी जर जे आर मिळाला तर आनंद उत्सव साजरा होईल आणि जे आर नाही मिळाला तर, तर मुंबईच्या दिशेनं मी लाखोच्या संख्येनं मुलं मुंबईच्या दिशेनं निघणार आहोत सायंकाळी पाच वाजता दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता मी मुंबईच्या दिशेने निघणार आहोत